महाशिवरात्रीच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना महायुती सरकारचं एक मोठं गिफ्ट. महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येणार. मित्रांनो, आज या अकरा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. तसेच अकरा बँका देखील महायुती सरकारने ठरवलेल्या आहेत. मित्रांनो, ह्या अकरा जिल्ह्यांमध्ये आणि अकरा बँकांमध्ये आज आठवा हप्ता येणार आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज त्या घेऊन आलेल्या आहेत. ही गुड न्यूज कोणती ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोतच. सोबतच ज्या महिलांना अजूनही डिसेंबर महिन्याचा जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाला नसेल किंवा अशा देखील काही महिला आहेत ज्यांना डिसेंबर महिन्याचा असेल किंवा जानेवारी महिन्याचा हप्ता असेल तो मिळाला, मात्र जुलै महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंत एकही हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, त्या महिलांनी आता काय करायचे? तसेच ज्या महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची सबसिडी अजूनही मिळालेली नसेल त्या महिलांनी काय करायचे? ह्याबाबतच्या महत्त्वाच्या अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आजपासून मिळणार असे महिला व बाल विकास विभागाने नुकतेच जाहीर केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आजपासून राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तसेच मित्रांनो, यंदाचा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येण्यास उशीर का झाला ह्याबाबतचे कारण देखील महिला व बाल विकास विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक मदतीसाठी महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा आजपासून दिला जाणार आहे. ही आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. आणि मित्रांनो, फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटींच्या चेकवर सही केल्याची माहिती देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. मित्रांनो, खरं तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची बरीच प्रतीक्षा करावी लागली आणि नेमक्या ह्याच मुद्द्यावरून विरोधकांनी महायुती सरकारवर जोरदार टीका करायला सुरुवात केली आहे. मात्र ह्यावर प्रत्युत्तर म्हणून महिला व बाल विकास विभागाने लाडकी बहीण योजनेचे पैसे आजपासून मिळण्यास सुरुवात होणार असे स्पष्ट केले आहे. पण मित्रांनो, एकवीसशे रुपयांचा हप्ता सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येऊ शकणार नाहीये. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयांचाच मिळणार आहे. शिवाय मार्च महिन्याचा हप्ता देखील पंधराशे रुपयांचाच असणार आहे. अर्थसंकल्प सादर केल्यानंतर आणि अर्थसंकल्प मंजूर केल्यानंतर त्याच्या पुढील महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, तसेच छाननी प्रक्रिया देखील महायुती सरकारने सुरू केलेली आहे. अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू केल्यानंतर राज्यभरातील जवळपास नऊ लाख महिलांची संख्या कमी झाल्याची माहिती आली आहे. आणि नेमक्या ह्या कारणामुळे जानेवारीच्या तुलनेमध्ये कमी महिलांना लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळणार.
मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट अशी पुढे आलेली आहे की अर्थ खात्याकडून फेब्रुवारी महिन्यासाठी मिळणारी रक्कम महिला व बालकल्याण खात्याला वर्ग झाली आहे. मात्र काही तांत्रिक बाबीमुळे पैसे देण्यास उशीर झाला अशी माहिती महिला व बाल विकास विभागाने दिली आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिना संपायला आता केवळ शेवटचे तीनच दिवस उरले आहे. मात्र अजूनही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आमच्या बँक खात्यामध्ये आला नाही. त्यावरून महिलांनी महायुती सरकारवर तीव्र नाराजी दर्शवली आहे. मित्रांनो, आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सात हप्त्यांचे एकूण दहा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. आता आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळाल्यानंतर महिलांना सरकारकडून लाडक्या बहिणींना मिळालेली रक्कम ही बारा हजार पर्यंत होईल. मित्रांनो, सर्वप्रथम ज्या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा केला जाणार आहे त्या अकरा जिल्ह्यांची नावे म्हणजे चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, पुणे, सातारा, रायगड आणि कोल्हापूर. मित्रांनो, ह्या अकरा जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता येणार आहे. सोबतच ह्या अकरा बँकांना देखील प्राधान्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, ह्या अकरा बँकांमध्ये Axis Bank, I D B I Bank, Indian Overseas Bank, Canara Bank, Bank of Baroda, I C I C I Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि I P P B म्हणजेच पोस्टाच्या बँकेचा समावेश आहे. तसेच ज्या महिलांना गॅसचे पैसे अजूनही मिळालेले नसतील त्यांना ते मिळायला मार्च महिन्यापासून सुरुवात होणार आहे अशी देखील एक महत्त्वाची अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. सोबतच मित्रांनो, मार्च महिन्याचा हप्ता मिळण्याकरिता लाडक्या बहिणींना इतकी प्रतीक्षा करावी लागणार नाही अशी देखील माहिती आदिती तटकरे यांनी नुकत्याच एका इंटरव्ह्यूमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, महायुती सरकारने लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचा सपाटाच लावला आहे अशी टीका विरोधकांकडून करण्यात येत आहे. जवळपास नऊ लाख महिला या योजनेच्या लाभार्थी यादीतून बाद झाल्या आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा आकडा वाढतच जाणार अशी एक मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे.